नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dheyapurti foundation powered by Ignite academy या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. पुन्हा एकदा महाराष्ट्रातील मराठी विद्यार्थ्यांना रेल्वेमध्ये नोकरीची सुवर्ण संधी आहे, कारण RRB ची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे, ज्या माध्यमातून तुम्ही जर इयत्ता 10वी उत्तीर्ण असाल तर रेल्वेमध्ये तुम्हाला RPF constable होण्याची सुवर्ण संधी आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या RPF कॉन्स्टेबलच्या अनुषंगाने नेमकी वयोमर्यादा किती लागते, कोण फॉर्म भरू शकतो याची माहिती जाणून घेणार आहोत आणि 3 वर्षाची सूट नेमकी कोणाला असणार आहे कोविड-19 मुळे त्याचीही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तेव्हा पुढची 2 मिनिटं हा संपूर्ण व्हिडिओ बघा, तुमच्या मनात वयोमर्यादेबाबत एकही प्रश्न राहणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी ऑनलाईन ऍप्लिकेशन जे आहे ते सुरू झालेलं आहे, म्हणजे फॉर्म भरणं सुरू झालंय 15 एप्रिल पासून. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे 14 मे 2024. या ठिकाणी आपण पाहतोय की कॉन्स्टेबल पदाची एकूण जागा आहे 4208 आणि या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की this includes a relaxation of 3 years, म्हणजे 3 वर्ष वयोमर्यादेमध्ये सूट देण्यात आलेली आहे. बघूया आपण आता काय आहे सूट. सगळ्यात आधी बघा, ही जी परीक्षा होणार आहे या परीक्षेचे 3 टप्पे आहेत. सगळ्यात आधी CBT taste, अर्थात ज्याला आपण कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणतो, ती होणार आहे. त्यानंतर फिजिकल एफिशियन्सी टेस्ट आणि फिजिकल मेजरमेंट टेस्ट अर्थात PET आणि PMT होणार आणि त्यानंतर मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. अर्थात हे 3 टप्पे असतील तरी तुमचं सिलेक्शन जे आहे ते CBT मार्कांच्या आधारावरतीच होणार आहे. ह्या खालच्या टेस्ट आहे त्या क्वालिफाईंग टेस्ट असणार आहे, हे लक्षात घ्या. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट वयोमर्यादा. आता या ठिकाणी बघा, वयोमर्यादा जी आहे ती ओपन कॅटेगरीला 18 ते 28 वर्ष असं स्पष्टपणे या ठिकाणी म्हटलेलं आहे. वयोमर्यादा गणण्याचा दिनांक 1/7/2024 आहे. ठीक आहे, ओपन कॅटेगरी 18 ते 28, ऍक्च्युली 18 ते 25 आहे, पण 3 वर्ष सूट दिल्यामुळे 18 ते 28 झालं. आता बाकी कॅटेगरीला बघा किती किती सूट आहे. या ठिकाणी बघा, जर तुम्ही SC ST असाल तर या ठिकाणी काय म्हटलंय, SC ST असाल तर तुम्हाला 5 वर्ष सूट आहे, म्हणजे 28 अधिक 5 किती होतात, 33 वर्ष, म्हणजे 33 वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल. तुम्ही जर OBC मध्ये असाल तर तुम्हाला 3 वर्ष म्हणजेच 28 प्लस 3 म्हणजेच 31 वर्षापर्यंत तुम्हाला हा फॉर्म भरता येईल. त्याच पद्धतीने तुम्ही जर एक सर्व्हिसमॅन असाल तर तुम्हाला या ठिकाणी ओपन कॅटेगरी आणि EWS साठी 3 वर्ष ही वयात सूट आहे तुमच्या after deduction of length of service from age. त्यानंतर OBC NCL असाल तर 6 वर्षाची सूट आहे. SC ST मध्ये असाल तर पुन्हा 8 वर्षाची सूट आहे, हे लक्षात घ्या. त्याच पद्धतीनं फिमेल कॅन्डिडेट्स म्हणजेच महिला प्रवर्गासाठी who are widows, divorce or judicially separated from husband but not remarried, म्हणजेच जर तुम्ही विधवा असाल, तुमचा जर घटस्फोट झालेला असेल किंवा तुम्ही न्यायालयाच्या सांगण्यानुसार सेपरेट राहत असाल पण रिमॅरेज केलेलं नसेल तर या ठिकाणी बघा, जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल आणि EWS मध्ये असाल तर 2 वर्ष सूट आहे, OBC NCL असाल तर 5 वर्ष सूट आहे आणि SC ST मध्ये असाल तर तुम्हाला 7 वर्षापर्यंत सूट मिळणार आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, एकतर रेल्वेमध्ये नोकरीची संधी आणि कोविड-19च्या पार्श्वभूमीवर 3 वर्ष वयामध्ये रिलॅक्सेशन, त्यामुळे ही खूप चांगली संधी आहे या माध्यमातून, कारण ह्या सगळ्या परीक्षांची माहिती आपल्याला नसल्यामुळे खूप कमी विद्यार्थी या परीक्षेचा फॉर्म महाराष्ट्रातून भरतात. तेव्हा ही खूप चांगली संधी आहे, आपणा सर्वांना हा फॉर्म भरायचा आहे. 10वीच्या परीक्षेवरती, 10वीच्या निकालावरती आपल्याला हा फॉर्म भरता येणार आहे आणि वयामध्ये देखील चांगली सूट आपल्याला मिळत आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, हा फॉर्म भरा. या एक्झामच्या दृष्टीनं तुम्हाला प्रॉपर गायडन्स व्हावं या अनुषंगानं ignite academy च्या माध्यमातून ही एक बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. या बॅचमध्ये हा सगळा सिलेबस अत्यंत व्यवस्थितरित्या कव्हर केलेला आहे. आमचाही उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त मराठी मुलं या परीक्षेमध्ये सिलेक्ट झाले पाहिजे. ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक या बॅचला शिकवत आहेत. त्यामध्ये अर्थात बापू गायकवाड सर आहेत, बाळासाहेब बोडके आहेत, अमोल गाडेकर आहेत, किरण पाटील आहेत, योगेश बोबडे सर आहेत. हे सगळे तज्ज्ञ शिक्षक या बॅचला शिकवत आहेत. त्यामुळे खूप चांगला निकाल या बॅचचा असणार, यात कुठलीही शंका नाही. विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे या परीक्षेच्या अनुषंगानं नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला आजच हे YouTube channel subscribe करायचं आहे.